साहेब रामकृष्ण हरी, कसं काय वाटलं तुम्हाला सप्ताह?
रामकृष्ण हरी. खूप छान वाटलं. आपण स्वानंद सुखनिवासी जोग महाराज शिक्षण संस्थेच्या माध्यमातून व त्यांच्या विद्यार्थी परिवारातून हा आयोजित केलेला अखंड हरिनाम सप्ताह पंचदिवसीय कीर्तन महोत्सव आज या ठिकाणी समारोप होणार आहे. गेली 5 दिवसापासून हा चालू असलेला आनंद उत्सव खूप म्हणजे खूप खूप एक जीवनामध्ये एक आनंद देणारा व स्फूर्ती देणारा हा कार्यक्रम आहे. आणि याच्यामध्ये सर्व वारकरी वृंद तसेच सर्व गुरुवर्य, त्यामध्ये शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर बाबा यांच्या आशीर्वादाखाली हा चालू असलेला कीर्तन महोत्सव, त्याच्यामध्ये प्रसाद रूपाने उपस्थित राहिलेले आमचे अध्यक्ष जोग महाराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपान बाबा हासेगावकर आणि गोसेवक आणि आपलं पूर्ण महाराष्ट्राचं नव्हे पूर्ण भारताचं वैभव असलेले संजय महाराज पाचपोर आणि तुकोबरायाचे वंशज विद्यमान वंशज कान्होबा महाराज देहूकर यांची या ठिकाणी उपस्थिती राहिली, त्यांनी आशीर्वाद दिले. याच्यामध्ये ज्ञानोबाच्या रूपाने, ज्ञानोबारायाच्या रूपाने मारुती बाबा कुरेकर आणि तुकोबारायाच्या रूपाने श्री संत कान्होबा महाराज या दोघांच्या आशीर्वादातून हा चाललेला आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या भाऊ, आज भाऊनी सुद्धा खूप मोठं योगदान या सप्ताहासाठी दिलेलं आहे आणि भाऊनी खरे ह्या सप्ताहाला सुरुवात केलेली आहे. मी त्याला साक्षी आहे. भाऊनी सुरुवातीला घेऊन आले, या सप्ताहाचा मार्ग दाखवला, तिथून हे मोठं रोपटं वाढलेलं आहे. हां, पुढच्या वर्षी खूप मोठा स्वतःचा आश्रम उभा राहील. त्या आश्रमामध्ये स्वतःचा आपल्या म्हणजे स्वतःच्या आश्रमामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या आश्रमामध्ये सप्ताह पुढचा होणार आहे. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील वारकरी भक्तांनी व सर्व दानशूर व्यक्तींनी याकरिता दान देऊन या आश्रमाकरता फुल नाही फुलाची पाकळी, खारुताईचा वाटा उचलावा व ज्याच्या योग्यतेप्रमाणे, काल महाराजांनी सांगितले, योग्यतेप्रमाणे आपलं दान द्यावं आणि ते सत्पात्री दान देऊन हे आश्रम उभा करावं. याकरिता मी एक विश्वस्त म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त दानरेषे द्यावी. दानरेषे देऊन हा कार्य जो आपला उद्देश आहे तो उद्देश सफल करावा. आणि येवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहारू कळी अशी आला. अशा ह्या उक्तीप्रमाणे ज्ञानोबारायाच्या अभंगातून या चरणातून हा प्रकट झालेला हा त्यांचा आशीर्वाद रूपी अभंगाप्रमाणे हे फूल, हे झाड वाढतंय, त्याला कळ्या यायला लागलेत, फुलं यायला लागलेत, फळं येणार आहेत. एवढा मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपण सर्वांनी या आश्रमाकरता परत एकदा विनंती करतो की आश्रमासाठी जास्तीत जास्त देणगी देऊन हे आश्रम लवकरात लवकर उभं राहावं. एक महाराष्ट्राचे अस्मिता असलेलं हे आश्रम आहे आणि त्याकरता सर्वांचं योगदान त्याच्यामध्ये असावं, एवढी मी बोलून या ठिकाणी मी थांबतो. हर हर गंगे,
हर हर गंगे.
आमच्या धर्मपत्नी अर्धांगिनी सौ डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सौ उषा गजानन चौगुले, डिग्रीवर असलेलं वडणे, त्या आपल्याला या ठिकाणी विनंती करतील, सदिच्छा पर दोन शब्द बोलतील.
सदिच्छा आशीर्वचन.
प्रथमतः गंगामायाच्या चरणी नतमस्तक होऊन श्री श्री गंगा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित हा सप्ताह जो चालू आहे आणि त्या सप्ताहामध्ये सर्व वारकरी संप्रदाय आणि आपल्याला ज्यांचे आशीर्वाद रूपी संत महात्मे आपल्या इथं उपस्थित राहिले आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हा जो सप्ताह चालू आहे, या सप्ताहामध्ये यावर्षी जेवढी संख्या आहे त्याच्या दुप्पट संख्या पुढच्या वर्षी तर होईलच, यात प्रश्नच नाही. परंतु हा सप्ताह पुढच्या वर्षी आणखी चांगल्या पद्धतीने उभारण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. जसं म्हटलं आहे की खारुताईचा वाटा सर्वांचा असावा, तसा सर्वांनी खारुताईचा जरी वाटा दिला तर आपलं खूप मोठं ट्रस्ट उभं राहील, न भूतो न भविष्याती असा हा सप्ताह आपल्याला अखंडपणे चालू ठेवायचा आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने या सर्व गोष्टी होणारच आहेत, त्यात काही प्रश्नच नाही. आपले कुरेकर बाबा असतील, त्याचप्रमाणे कान्होबा महाराज देऊकर असतील, सरांनी आत्ताच सर्वांची नावं घेतलेत. आणि त्याचप्रमाणे आमचे आदरणीय गुरुवर्य तुकाराम बाबा यांचं आम्हाला नेहमीच अनमोल सहकार्य लाभतं आणि त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही नेहमीच पुढे पुढे चालत राहतो. आणि अशी पुढचे पुढचे पाऊल उचलण्यासाठी आम्हाला सर्वांच्या वारकरी असतील, सर्व संत महात्मे असतील, सर्वांच्या मार्गदर्शनाची आणि आशीर्वादाची गरज आहे. आणि त्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हाला सातत्यानं मिळावं अशी गंगामैयाचरणी प्रार्थना करते आणि दोन शब्द मी थांबते.
आणि आपण दोघांनीही पूर्ण भारतामध्ये हे प्रसारण केल्याबद्दल मी नामदेव महाराज आणि गंभीर महाराज, हा मृदंगाचार्य, महाराष्ट्र भूषण, आमच्या वारकऱ्याचं महाराष्ट्र भूषण असलेले गंभीर महाराज यांनी सुंदर अशी मृदंगाची साथ या कीर्तन महोत्सवामध्ये केली.
मृदुंगाचार्य महाराष्ट्र भूषण
आणि दोन्ही सर्व अंगाने चिरा असलेले असे आमचे गंभीर महाराज यांचं खूप मोठं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, ह्या चॅनलच्या माध्यमातून मोठा प्रसार करतात.
मीडिया चॅनल माध्यमातून प्रसारण करतात.
नामदेव आमचे महाराज यांनी देखील गायक आहेत, सुंदर हार्मोनियम वादक आहेत आणि यूट्यूब चॅनलवरती जास्तीत जास्त प्रसार करावा.
यूट्यूब चॅनलवर जास्तीत जास्त
आपले जेवढे काही
लोकांपर्यंत पोहोच
हे आहेत आपले पाहणारे प्रेक्षक आहेत त्याच्यापर्यंत हे आमच्या भावना, आमचे विनंती पोहोचवावी याची मी आपणा परत आपल्या चरणी मी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
संकल्प.
हर हर गंगे नमामि.
हर हर गंगे.